पेट्रोल भरलं, हेल्मेट घातलं, बाईक स्टार्ट केली आणि आपल्या प्रवासाला सुरुवात केली. आज आपण निघालो Fofsandi ला, कारण गावावरून भूषण आलेला, त्याला खास MalshejGhat दाखवायचा होता. त्यामुळे पुढचं डेस्टिनेशन कोणतं तर Fofsandi.
सध्या भूषण आणि मी आम्ही दोघं इथं आहोत. बदलापूरहून बाहेर निघतो त्या माळशेजमध्ये ते रस्त्याचं काम चालू आहे ॲक्च्युली. आणि ते पण बोलले की हे कालपास म्हणजे त्यांनी सकाळीच केलं आहे, म्हणजे कालपर्यंत रस्ता चालू होता, त्याच्यामुळे हे आमच्याच नशिबात होतं. ठीक आहे, चला पुढे निघूया आता.
सकाळच्या थंडगार वाऱ्यात पर्वतीच्या कुशीतून उगवता सूर्य, हीच खरी सुरुवात आहे आपल्या माळशेज घाटाच्या प्रवासाची. हे आहे आपल्या सह्याद्रीचं सौंदर्य. प्रवासाचा आनंद घेत आम्ही पोहोचलो माळशेज घाटात आणि आपल्या भावाची रिॲक्शन अशी होती.
बोलतोय नजारा तर पहा. अरे सह्याद्री कधीच नाराज करत नाही. ॲक्च्युली आपण जे डोळ्यांनी बघतो ते कॅमेरा कधीच दाखवू शकत नाही. इथं आपली गाडी आहे, भूषण तिथं शूट करतोय थोडं. Fofsandi ला जायचं आहे मित्रांनो, पण हा नजारा मला पाठवत नाहीये, बोलतो कॅप्चर करून जा. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप ड्रोन शॉट बघायला भेटतील, कारण ना नजारा खूप भारी आहे. तुम्ही ड्रोन शॉट बघा, आपण निघूया पुढं.
माळशेज घाटाच्या उंच कातळावर जेव्हा सकाळचा सोनेरी सूर्य पडतो तेव्हा प्रत्येक थेंब चमचमणाऱ्या मोत्यासारखा वाटतो. त्या कातळ कड्यांवरून झिरपणारं रिमझिम पाणी म्हणजे निसर्गाचे एक जादूच.
आम्ही तिकडून येत होतो त्या साईडनी, आणि तेवढ्यात ना आपल्याला एक तिकडं वॉटरफॉल आहे एक मस्तपैकी, त्या कोपऱ्यात पण एक आहे. ठीक आहे, आता असं आहे. आणि हा इथं जो वॉटरफॉल आहे ना, एवढा भारी दिसतोय ना, क्लास विवेक क्लास. डायरेक्ट ड्रोन शॉटमधूनच बघा तुम्ही आता. चला,
थोडं पण बरं आहे, म्हणजे डांबरी.
ओके,
आता इथं पुढे गेलं ना खराब लागेल थोडा एक किलो.
हां ठीक आहे, चालेल. चला.
कुठून पुण्यातून आलं का?
नाही नाही मुंबई.
अरे बापरे, चालेल,
चला
चला, thank you.
ठीक आहे.
गाडी वगैरे इथं लावलेली आहे आणि आता पायवाट शोधतोय. पायवाट वाटतं इथूनच आहे. हां इथूनच साईड साईडनी जायचं असं वाटतंय मला. हे तिथून पायवाट दिसते का? इथूनच आहे. चिखल जास्त आहे रे. समोरच आलोय आपण. हा मागून रस्ता आहे ना तो डायरेक्ट म्हणजे मोठा रस्ता आहे, गाडी वगैरे घेऊन डायरेक्ट येता येतं. आणि पायवाट करून आपण साईड साईड निघून आलोय. आपण आता इथं आलोय. मावशी भांडी घासतायत. जाऊ ना मावशी आतमध्ये.
हा, जा जा.
गुरं काय चरायला गेलीत?
हा, करायला गेली.
आणि तुम्ही पुढे अजून खोदलं का ना आतमध्ये? गुरं सगळी चरायला गेलेली तिकडं, वासरेत फक्त. तीन कुटुंब आहेत, एक तिथं, एक इथं आणि एक त्या साईडला. मग तुमचं सगळं गाई गुरांवरच असेल ना?
या साईडला पण आहेत गुरं वगैरे. हे बघा, तुम्ही खाली वाकून जायचंय. तिकडं जेवायला बसलेत. आई जेवायला येऊ काय?
या या जेवायला या.
बाबा वगैरे बसलेत, जेवतायत गुरु वगैरे. काय केलं जेवायला आज?
जेवायला बटाट्याची भाजी, भात आहे,
हा हा
चपात्या. जेवायचे ना?
बस जेवा जेवा. आम्ही खाऊन आलो आता. बोलो इकडं पुढं भेटतंय ना भेटत तुला करून यायचं, निघायचं.
हा, कुठून आले?
नवी मुंबई.
मुंबई.
हा
एवढ्या सकाळी लवकर निघाले असेल ना?
हो, सकाळी चार वाजताच निघालेलो.
वज वज वरला
वजन वर लागत बरं का.
हळूहळू. हा नाही नाही, जेवा जेवा.
जेवायचे का?
गुरं बाकीचे काय चरायला?
चराय गेल्या काय?
चला चारायला गेली.
आणि याच्या वरती काय ठेवता?
चारा
त्या चारा ठेवायला लागत आहे.
बरं आहे.
चारा ठेवायला माळा.
ये नाही काय करत.
पावसाळा पाऊस चालू झाला का आपली एक एक चपाती टाकायची त्यांनी, म्हणजे मग टाइमपास होतो.
हा मग दूध वगैरे घ्यायला येतात का कोण, का कसं करता?
घरी डेअरीला घालतो.
घरी घेऊन जाते सकाळचं खाली गावात डेअरीला, खाली गावात आहे सातेवाडी.
दुसरं घर कुठे आहे तुमचं? ओके. मुलं वगैरे तिकडे राहतात काय?
हा, सकाळची उठलो का सहाला घेऊन जातोय कॅन भरून, आणि मग खाली पोस्ट केलं का आठ वाजता रिटर्न येते फिरून, मग सोडून देतोय.
हा हा, तेवढाच हातभार.
हा,
कैक जातात ना त्या तिथूनच फिरून जात्यात दगडीपासून, येती नाही.
ते पाच.
कैक येत्या, त्याला आवडत ते गुरांमध्ये राजा ती कैक येत्यात.
हा
नाही फिरणार येतात शिकार भरपूर पार.
ओले ओले ओले.
त्या कारचा टिप नाही तर ठेवला त्याचा जाऊन गेला त्या त्या करून तो
वाट लागत.
वासराला नको ते वर वर लागला असावं मस्त गेले म्हणजे मग.
हा नाही नाही माहिती. चला आई, येतो.
हा,
एक आठवण म्हणून त्या आईबाबांसोबत आपण एक फोटो काढला.
लय येतात बारा शनिवार आणि रविवार लय गाड्याच्या गाड्या भरून एक गेला का एक येतं, एक गेला का एक सारखं.
हा.
तुम तुमची मुलं वगैरे काय करतात सध्या?
आता काय नाही, आमच्या घरी शेती का नाही, भात शेती.
हा,
हम्म.
ते आपले भात शेती करते आणि मग त्या- ते काम नसलं काय तर मग जातात मंजुरीना कुठे आपले दोन पैसे कुठे तरी कमवायचे.
हा.
ते बाहेर आपल्या शहरात राहण्यापेक्षा आपल्या गावची जमीन राखली ना चांगलं आहे.
हा.
भात आपला घरीच खायला होऊन जातो सगळा.
हम्म.
इकडे तुम्ही लाईट लावा नाहीच ना इकडे काय?
लाईट नाही.
दिवा लावायचा.
हा, सगळं मध्ये मध्ये काळं पडलंय ना.
हा.
आणि मग पावसाचं पाणी येत असेल ना आतमध्ये इकडं निवडून साईडनी?
नाही, आत नाही येत.
नाही असा साईडने बाहेरूनच राहत ते.
नाही, साईड नाही, नाही येत बाहेर.
हा,
आत नाही येत.
बरं आहे. इथं किती वर्षापासून राहता तुम्ही?
आम्ही आता बस बाकीच्यांची एक पिढी होते राहायला झाल्यापासून आम्ही झाले जायच वर्ष आम्ही राहतो.
हा,
बाकीचे लय दिवस झालं राहतो.
ते खाली पण एक बोलतात ना पुढं आहे एक.
हा, हाय.
हाय हाय.
हा
इथं पुढं एक राहत सात आठ गाय आता शेळ्याचा पंधरा इथं पुढं राहत पुढच्या मोरीवर.
हा हा
तुम्ही कुठून एक Fofsandi वर इकडून आले ना, तर पुढच्या मोरीवर गेले तिथं वर आहे बा.
ना, आम्ही इकडून आलो. हा, तो रस्ता आम्हाला काय कळला नाही, आम्ही मागून मागून फिरून मग ते डोंगर उतरून चढून असे करून आलो. इथं पुढे धबधबे आता असतील ना,
हा, धबधबा आहे.
हा हाय ना, इकडे पुढे एक आहे.
तेवढे बघतो आणि मग परत निघतो.
हा.
मग रिटर्न यावं लागेल आणि मग धबधबा यायला मग ह्या रस्त्याने खाली जावं लागेल.
ठीक आहे.
तेच हाय सतरा अठरा येत.
हा, इथे किती आहे?
तुमच्या सतरा अठरा इकडं
एक सत्तर ऐंशी आहे तिला, म्हणजे जवळजवळ दे- दीडशे हजार सगळ्या लहान.
हा, इथे राहतात सर्व गाई?
हा हा.
हा.
ते आतमध्ये जास्त आहे ना.
हा.
हां, बसत असतील. तर तुम्हाला नुसतं बाहेर यायला आतमध्ये थोडं पाठीचा त्रास होत असेल.
हा.
पहाटेचा त्रास म्हणजे पहाटेला चार वाजल्या का
हा.
तसं फेकायचं बाहेर.
हा.
तसा लय त्रास होता पहाटेला. मग पाच वाजल्या का मग धुवायला सुरुवात करायची आणि मग त्याचं पाठवून द्यायचा.
हा
मग परत बाया माणसं राहतात ह्या शेणकूट टाकतच राहत्यात.
हा.
एकदा सुटून गेली का मग मग चाला चाला का मग असा साफसफाई केली का मग झालं मोकळा.
हम्म. हा.
रोज तरी किती दूध निघतं किती?
असेल तीस पस्तीस लिटर आलं सगळा.
ती तिन्ही कुटुंबाचं मिळून?
हा, गावठी आहे, दूध कमी आहे ना.
गावठ्या गायला दूध कमी.
हा, ते तर असतं. ते आजकाल काय काय ना काय द्यायचं खायला आणि ते जास्त दूध निघतं.
आम्ही खायला बियायला काय नाही फक्त.
आपलं गवत आहे ते बरं आहे.
हा, तेवढ्या गाव तो का देशील तेवढा काढायचा आणि तेवढा आपला टाइमपास करायचा. ते आम्ही काय खुराक बिराक काय आणते नाही ते काय नाही.
कुठं आधी कुठं खुराक वगैरे होता, नुसतं चरायला न्यायचं हाय ते द्यायचं खायला.
हा, आधी खुराक या चारीवर काय देतील तेवढा आपला टाइमपास करायचा. आणि मग अशी छोटी छोटी पिल्ला झाली कसं चार चार पाच पाच हजारला किंवा कटवायचा, मग तेवढंच कसं आपल्याला पैसे.
हा, चला चला ताई येतो.
हा, जेवण करा.
चला. हा का नाही काय, चला बाबा.
हा, चला चला.
सगळ्याच्या पावतीने खाली ना.
तुम्ही कुठे चालले आता?
मी इकडं म्हशी गेला ना, म्हशी पाहतो आणि मग परत शेळ्या सोडायला येतो.
हां चला चला.
हा हा चला चला. तर म्हशी.
त्या आईबाबांशी भेटलो वगैरे आम्ही, चांगलं वाटलं. ते बोलले की काही लोक येतात आणि कसं गाई गुरं आहेत, ठीक आहे, मग ते शेण वगैरे किंवा ते गाई म्हशी सू वगैरे करतात, तर त्याचा खूप वास येतो. ठीक आहे, येतो, मी म्हणत नाही की नाही येत, कारण आता ते त्यांचं राहणं आहे, ठीक आहे, तिथंच ते करणार ते, कारण त्याच्यामुळे तो काही लोक येतात, बोलतात आणि लांबूनच जातात, वास सहन नाही होत असं तसं. ठीक आहे, तुम्ही या, भेट द्या. आता आम्ही पण त्यांना थोडीशी मदत केली, पण ती किती केली ते नाही सांगणार. तुम्ही पण येसाल तर करा. त्यांची मुलं वगैरे आहेत, त्यांच्याशी बोललो आम्ही. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितलं, गावामध्ये मुलं आहेत पुढं, तर ते शेत वगैरे राखतात, तांदूळ भात भात वगैरे लावतात आणि सकाळी येतात दूध वगैरे घ्यायला, म्हणजे त्यांचं तेवढंच चार पैसे निघून जातात, चांगलं आहे ते. आता इथून आपलं झालेलं आहे, आता आपल्याला पुढे जायचं आहे, तिकडं जरा वॉटरफॉल बघायचे आहेत.
सह्याद्रीच्या डोंगर रांगेत Malshej Ghat आजवळ लपलेली ही आहे Fofsandi गुहा. दगड कापून बनलेल्या या प्राचीन गुहा इतिहास, निसर्ग आणि शांततेचं अनोखं मिश्रण आहे. पावसाळ्यात गुफांच्या आजूबाजूला हिरवाई पसरते, धुक्याने सगळं झाकलं जातं आणि इथून दिसणारे डोंगर, दऱ्या खरंच मोहून टाकतात.
हा इथं पण आहेत ना, इथं कोण राहतं?
हा, इथं एक जण राहतोय, फोफसंडीच आहे.
हां, आणि असे किती येतात तरी गावात?
अं, गावाच्या पाठीमागे एक आहे आणि इथं एक आहे आणि ती एक आहे, तीनच आहे.
ओके, इथं किती लोक राहतात?
एकच जण राहते.
ओके, हां
शेळ्या आहेत ना त्याला, शेळ्यांपाशी त्या बाबा नागान तुम्ही पैसे दिले ते देत नाही कधी कोणा दिलं ना ते दुसऱ्याला देत नाही.
बरं, हां
<laughs> नाही देत, मागत होते नाही म्हणून मला दिलेत, म्हणून मला दहा रुपये यायला.
ओके, मग घ्यायचे ना तुम्ही? वा,
<laughs> चला.
मला वाटलं सगळे राहत असतील सोबत म्हणून दिले.
हा.
चला.
तर मंडळी, हा व्हिडिओ टाकायचा एकच कारण आहे, तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायला गेले, जर तुम्ही मदत करत असाल तर तिथं जे जे असतील त्या सगळ्यांच्या हातात पैसे द्या, कारण आपण त्यांना एक छोटीशी मदत करतो पण ते पैसे चुकीच्या ठिकाणी वापरले जातात.
सकाळपासून फिरतोय, जरा आता विसावा घेतलाय. भूषण आहे आपला ड्रोन उडवतोय. ते जरा विचार केला, कारण पाऊस थांबलाय ना, त्याच्यामुळं मग काय काय ठिकाणी आता वॉटरफॉलचं पाणी कमी आहे. माझं ते बाबा भेटलेले तर ते पुढं गेले आता, ते बोलले की हाय पण कमी पाणी असं, आणि मग ह्या साईडला पण वॉटरफॉल आहे. तर बोललो काय करायचं नक्की, मग जायचं नाही जायचं. त्यापेक्षा बोललो की आपल्या गरुडाची झेप घेऊया, जे आहे ते कॅप्चर करूया. पुढं व्हिडिओमध्ये बघायला जाता तुम्ही. मस्तपैकी शांत बसलोय, अशी हवा लागते ना गार गार, असं वाटतं इथं टेंट टाकावा, गप झोपून घ्यावा. बाबा बोलले की मी गाडीने फिरत नाही, मी चालत फिरतो. ते बाबा बघा कुठं पोचले, ते तिकडं दिसत असेल आता, ते झाडा झाडाच्या मागे गेले. आणि ते कुठे जाणार आहेत माहिती आहे तुम्हाला? ते समोर दिसते ना गाव, हे इथलं पहिलंवालं नाही, हे पहिलंवालं दिसतं ते ना, त्याच्या बाजूला ते पुढं दिसतं ना असं, तिकडे तिकडे जाणार आहेत ते. मधून मधून चालत चालत जाणार. त्या गावची माणसं, त्यांना पाय वाटा पायाने चाललेलं बरं असतं.
सह्याद्रीच्या डोंगर रांगेत Malshej Ghat च्या परिसरात वसलेलं हे गाव जंगल आणि घाट रस्त्यांजवळ असल्यामुळं इथं निसर्ग सौंदर्य खूप आहे. गावाभोवती दाट जंगल, डोंगराकडे धबधबे आणि शेती आहे. आणि हे इथे आहे त्या इंग्रज अधिकाऱ्याचं रेस्ट हाऊस, Fofsandi गावाच्या वरच्या बाजूला. त्या रेस्ट हाऊसचे फक्त काही अवशेष राहिलेत.
इथं तुम्हाला चॅनलचं नाव आहे भूषणचं, त्यांनी त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण फॉलो करा. तो हिंदीमधून व्हिडिओ बनवतो, आपण मराठीतून करतो. तर चला तर मंडळी, इथून आम्ही आता निरोप घेतोय. आता आम्ही चाललोय आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजे घराकडे चाललोय, पण ते दुसऱ्या मार्गे चाललोय. तर व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.